यड्राव येथील पोद्दार स्कूलची संरक्षक भिंत ओढ्यावर, सांडपाण्याचा स्रोत बंद होण्याची भीती. यड्राव येथील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलची संरक्षक भिंत या परिसरातून जाणाऱ्या ओढ्यावर बांधली असून गावातील सांडपाणी याच ओढ्यातून जात आहे. या संरक्षक भिंतीमुळे पावसाळ्यात पाणी भिंतीला तटून मागे पसरण्याची शक्यता आहे. यामुळे या ओढ्याच्या सांडपाण्याचा स्रोत बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर येणार आहे.
येथील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलची संरक्षक भिंत या परिसरातून जात असलेल्या ओढ्यावर बांधण्यात आली आहे. यामुळे पावसाळ्यामुळे सांडपाणी या संरक्षक भिंतीला तटून मागे पसरणार असून या सांडपाण्यामुळे डासांची उत्पत्ती तसेच दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर येणार आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने या स्कूलची भिंत बांधण्यापूर्वी याला परवानगी नाकारणं आवश्यक होतं. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. यामुळे येणाऱ्या समस्येला ग्रामपंचायत प्रशासन जबाबदार असल्याचे ग्रामस्थातून बोललं जाते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.